Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणासुदीचे व्रतवैकल्यांचे दिवस आता सुरू झाले आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी काही कार्यक्रम असला की हमखास पारंपरिक वेशभूषा केली जाते. आता बऱ्याच जणी कधीतरी साड्या नेसतात, त्यामुळे त्यांच्याकडे साड्या खूप कमी असतात. पण आयत्या वेळी नेसण्यासाठी आईची, बहिणीची, सासूची साडी असे अनेक पर्याय त्यांच्याकडे असतात. त्यापैकी छानशी साडी निवडली जाते, पण प्रश्न ब्लाऊजचा येतो. म्हणूनच दरवेळी प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज कुठून आणावं असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर काही टिप्स पहा. ह्या चार रंगाचे ब्लाऊज तुम्ही शिवून ठेवा, कोणत्याही साडीवर ते अगदी परफेक्ट मॅच होऊन जातील. नंबर 1, हिरवा रंग. या रंगाचं ब्लाऊज तर तुमच्याकडे असायलाच हवं, कारण बऱ्याच साड्यांचे काठ हिरव्या रंगाचे असतात. त्यामुळे हिरव्या रंगाचं ब्लाऊज पिवळ्या, गुलाबी, लाल, जांभळ्या या साड्यांवर अगदी मस्त मॅच होऊन जातं. एवढंच नाही तर ऑफ व्हाईट किंवा मोतिया रंगाच्या साडीवरही हिरव्या रंगाचा ब्लाऊज मस्त दिसतो. नंबर 2, लाल रंग. हल्ली असा ट्रेंड आला आहे की बहुतांश साड्यांचे काठ लाल रंगाचेच असतात. त्यामुळे लाल रंगातलं एखादं ब्लाऊज तुमच्याकडे असायला हवं. हिरवा, पिवळा, काळा या रंगाच्या साड्या असतील तर त्यावर लाल रंगाचं contrast blouse मॅच करू शकता. नंबर 3, जांभळा रंग. जांभळ्या रंगाचं ब्लाऊजही खूप साड्यांवर अगदी छान उठून दिसतं. गुलाबी, मोरपंखी, पिवळी साडी असेल तर त्यावर जांभळ्या रंगाचं ब्लाऊज ट्राय करून पहा, खूप सुंदर दिसेल. नंबर 4, गुलाबी रंग. गुलाबी रंगाचं ब्लाऊजही आपल्या कलेक्शनमध्ये असायला हवं. हिरवा, जांभळा, निळा, मोरपंखी, करडा, पिस्ता, पिवळा अशा कित्येक रंगाच्या साड्यांवर गुलाबी रंगाचं ब्लाऊज छान दिसतं. असे हे 4 ब्लाऊज सिंपल पॅटर्नमध्ये न शिवता स्टायलिश आणि ट्रेंडी पॅटर्नमध्ये शिवून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.